सपनों को बस्ते में रख कर चले हम. उम्मीद.
याला कळालं का?
एक दशक.
हे दहा ठोकळे आणि हे एक ठोकळा, अकरा.
हे कसं?
हा, तुम्ही करा बरं. दहा ठोकळे आणि एक ठोकळा घ्या, बाजूला करा. हे बा दुसरे बाजूला ठेवा. आता समोर असं तुमच्या काय करा, एक दशकाचा दांडा आणि एक एककाचा ठोकळा असं ठेवा समोर.
एक दशक.
ठेवा हे ह्यानं जसं ठेवलाय तसं ठेवा बरं तुम्ही सगळेजण.
थोडं.
तू ठेव, तू ठेव, शाबाश. हा, तू ठेवलास का? तू तू हा, शाबाश. ही अकरा संख्या तयार झाली. किती? अकरा. आता बारा म्हणलं की काय होते रे बा? हे बघा, आणखी एक त्याच्यामध्ये एकक वाढतो. आता झाले बघा बारा. दहा दोन बारा. एक टाक आणखी एकक, एकक टाक, एकक टाक. हे हे ठेवून दे ना, ह्याचं कामच नाही आता. आलं लक्षात? मग आता हे आता किती घेतात तुम्ही ठोकळे?
दोन.
दहा दोन.
बारा दोन बारा.
तुझी ती एक दा तुझी दांडी मागं ठेव एक. हा, दहा दोन. ते दिसू देऊ नको, आडवं ठेव. तुझी दिसू दे नाही.
पुढे घ्या, लवकर लवकर घ्या पुढे.
एक दहा दोन बारा. चला आणखी एक आपण वाढवू आता याच्यामध्ये, आणखी एक एकक वाढवू. हे बघा आता किती झाले रे हे?
तीन.
तेरा. तेरा म्हणजे कसे? दहा तीन तेरा किंवा एक दशक तीन एकक तेरा.
तेरा. एक.
एक दशक तीन एकक तेरा, बरोबर?
तेरा.
आता समजा याच्यामध्ये आणखी एक एकक वाढवला आपण. हे बघा, तुम्ही वाढवा, तुम्ही पण वाढवा.
हे बघा,
चार एकक करा आता, चार एकक.
चार एकक बघा.
हा, चार एकक करा, सगळ्यांनी चार एकक करा.
चार एकक बघा, चार एकक.
केले का? म्हणजे एक दशक चार एकक झाले आता, बरोबर का? एक दशक. हा, ते तू जास्त घेतलीस नाही म्हणून तिनं म्हणाली तसं. <laughs> चारच घ्यायचे. एक दशक चार एकक चौदा म्हणायचं त्याला. काय म्हणायचं?
एक दशक चार एकक चौदा.